Jai Bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांचे ग्रंथ प्रकाशित करण्याचे महाराष्ट्र शासनाने ठरवले, परंतु त्या अगोदर Babasaheb आंबेडकरांचे अप्रकाशित साहित्य प्रकाशित व्हावे यासाठी समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभे केले होते. वसंत मौन यांच्या अध्यक्षतेखाली Dr Babasaheb Ambedkar लेखन आणि भाषणे समिती स्थापन करण्यात आली आणि Babasaheb आंबेडकरांचे अप्रकाशित साहित्य खंडरूपाने प्रकाशित करण्याचे ठरवण्यात आले आणि महाराष्ट्र शासनाने या कार्याला आरंभ केला. डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचे क्रेडल्स ऑफ हिंदुइझम, हिंदुत्वाचे कोडे हा ग्रंथ 80च्या दशकामध्ये प्रकाशित करण्याचे ठरवण्यात आले. त्यावेळी शिवसेना यांनी या ग्रंथाला विरोध केला. या ग्रंथाची जाहीररित्या होळी करण्यात आली. या ग्रंथाच्या पब्लिकेशनवरती, प्रकाशनावरती बंदी घालण्यात आली आणि ही बंदी हटवण्यासाठी मुंबई येथे मंत्रालयासमोर 25 लाख भीम अनुयायी एकत्र झाले होते. त्यावेळी सोशल मीडियाचा जमाना नव्हता. त्यावेळी आपला समाज हा मागास होता, अशिक्षित होता. आपल्या समाजावरती त्यावेळी अत्याचार आणि अन्याय अत्याचार होत असत. तरी देखील 25 लाख लोक Babasaheb आंबेडकरांचा हा ग्रंथ प्रकाशित करण्यासाठी आणि या ग्रंथावर शासनाने घातलेली बंदी हटवण्यासाठी 25 लाख भीम अनुयायी मंत्रालयासमोर एकत्र आला होता. ही खूप मोठी भीमक्रांती होती. विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांच्या परिनिर्वाणानंतर झालेली ही भीमक्रांती होती. मित्रांनो, शिवसेनेचे अध्यक्ष बाळ ठाकरे हे त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांना जाऊन म्हणाले की Babasaheb आंबेडकरांचा हा रिडल्स ऑफ हिंदुइझम ग्रंथ काही झाले ते महाराष्ट्र शासनाने पब्लिश करू नये, अन्यथा बरे होणार नाही, आम्ही महाराष्ट्राला आग लावून देऊ. त्यावर शंकरराव चव्हाण यांनी बाळ ठाकरे यांना उत्तर दिले, तुम्ही महाराष्ट्र पेटवण्याची भाषा करता, मुंबईच्या बाहेर जाऊन बघा, 25 ते 30 लाख लोक Babasaheb आंबेडकरांचे अनुयायी, त्यामध्ये म्हातारी माणसं आहेत, लहान मुलं आहेत, महिला आहेत, तरुण आहेत, हे सर्वजण Babasaheb आंबेडकरांच्या ग्रंथाला प्रकाशित करण्यासाठी आणि त्या ग्रंथावरील बंदी हटवण्यासाठी आलेले आहेत. 25 ते 30 लाख लोक येथे एकत्र झालेले आहेत. यांचे जर ऐकले नाही तर ते आत्ताच महाराष्ट्राला आग लावून देतील आणि तू मुंबईत महाराष्ट्र पेटवण्याची भाषा करत आहेस. आम्ही Babasaheb आंबेडकरांचा हा ग्रंथ पब्लिश करण्याचे ठरवलेले आहे.
बाळ ठाकरेंना हे उत्तर अपेक्षित नव्हते, परंतु डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या भीम अनुयायी पुढे शिवसेनेचे काहीही चालले नाही आणि सत्य शेवटी Babasaheb आंबेडकरांचा विजय झाला, भीम अनुयायांचा विजय झाला आणि हा ग्रंथ महाराष्ट्र शासनाने पब्लिश केला. रिडल्स ऑफ हिंदुइझम या नावाने हा ग्रंथ पब्लिश करण्यात आला. या ग्रंथाचे मराठी भाषांतर हिंदुत्वाचे कोडे म्हणून करण्यात आले. भदंत आनंद कौशल्यायन यांनी हिंदू धर्म का वापस या नावाने या ग्रंथाचे हिंदी अनुवाद केले. भदंत आनंद कौशल्यायन म्हणायचे की सरकार आंबेडकर को भुला देना चाहती है, मगर लोग है कि भूलने नहीं देते, और सरकार आंबेडकर को भूलने नहीं देती, और लोग गांधी को भुला देना चाहते हैं, मगर सरकार है कि भूलने नहीं देती. भदंत आनंद कौशल्यायन यांचे वक्तव्य आजच्या तारखेला देखील लागू पडते मित्रांनो. आज देखील शासन Babasaheb आंबेडकर हे लोकांच्या मनातून विसरले जावे यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु डॉक्टर Babasaheb आंबेडकर हे समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयामध्ये बसलेले आहेत आणि त्यांच्या हृदयातून त्यांना घालवणे, त्यांचा नामशेष करणे हे कोणालाही शक्य नाही. या देशातील शासन व्यवस्था, ब्राह्मणवादी लोक, मनुवादी लोक आजही डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांना घाबरतात. Babasaheb आंबेडकर जरी प्रत्यक्षात हयात नसले तरी Babasaheb आंबेडकरांचे विचार हे आजही जिवंत आहेत, अमर आहेत आणि म्हणूनच Babasaheb आंबेडकरांचे ग्रंथ प्रकाशित करण्याच्या मानसिकतेत या देशाचे शासन नसते. Babasaheb आंबेडकरांचे असे बरेचसे ग्रंथ आहेत जे अप्रकाशित आहेत आणि ते प्रकाशित करण्यासाठी पुन्हा एकदा लढा उभा करणे गरजेचे आहे. त्यावेळी सोशल मीडियाचे माध्यम नसताना देखील 25 लाख लोक Babasaheb आंबेडकर यांचा ग्रंथ प्रकाशित करण्यासाठी एकत्र आले होते. परंतु आजचा सोशल मीडियाचा जमाना आहे. या सोशल मीडियामुळे कुठे काही घडले तर जगभरामध्ये लवकरच बातमी पोहोचत असते. तरी देखील आजच्या तारखेला लाखोंच्या संख्येने अनुयायी, भीम अनुयायी एकत्र होऊ शकत नाहीत. ही लाजेची गोष्ट आहे. त्याचा सर्वांनी विचार करणे गरजेचे आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, परंतु या आंदोलनाला 10 लाख लोक देखील एकत्र येऊ शकले नाहीत. परंतु त्यावेळी Babasaheb आंबेडकरांच्या ग्रंथावरील बंदी हटवण्यासाठी 25 लाख लोक एकत्र आले होते. परंतु आत्ताच्या तारखेला महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी 10 लाख लोक देखील एकत्र येऊ शकत नाहीत. ही शोकांतिका आहे. याचा विचार प्रत्येक आंबेडकरवादी लोकांनी केला पाहिजे की आपण कुठे कमी पडत आहोत, Babasaheb आंबेडकरांची चळवळ कुठे कमी पडत आहोत, आपण खरोखरच Babasaheb आंबेडकरांची मुवमेंट प्रामाणिकपणे पुढे नेत आहोत की नाही आहोत, याचा विचार, याचे आत्मचिंतन आंबेडकरवादी लोकांनी करणे गरजेचे आहे.
या आंदोलनानंतर Babasaheb आंबेडकरांनी रिडल्स ऑफ हिंदुइझम हा ग्रंथ पब्लिश करण्यात आला. परंतु आजही बाबासाहेबांचे बरेचसे ग्रंथ अप्रकाशित आहेत आणि ते प्रकाशित होणे गरजेचे आहे. आणि ते प्रकाशित करण्यासाठी या देशातील तमाम आंबेडकरवादी लोकांनी एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे. Babasaheb आंबेडकर यांचे रिडल्स ऑफ हिंदुइझम हा ग्रंथ प्रत्येक आंबेडकरवादी लोकांनी वाचणे गरजेचे आहे. या ग्रंथाद्वारे Babasaheb आंबेडकर यांनी दाखवून दिले आहे की कशा पद्धतीने ब्राह्मणवादी लोकांनी कर्मकांड, पाखंडवाद यांच्या नावाखाली धर्माची उभारणी केलेली आहे आणि स्वतः पैसा मिळवण्यासाठी, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी हा धर्माचा बाजार मांडलेला आहे. बाबासाहेबांनी रिडल्स ऑफ हिंदुइझम या ग्रंथाद्वारे पटवून दिलेले आहे, सिद्ध करून दिलेले आहे. रामायण आणि महाभारत याविषयी Babasaheb आंबेडकरांनी रिडल्स ऑफ हिंदुइझममध्ये जी माहिती दिलेली आहे ती प्रत्येक आंबेडकरवादी व्यक्तीने वाचणे गरजेचे आहे. यामुळेच आपल्याला खरा इतिहास कळेल, रामायण आणि महाभारताची खरी माहिती आपल्याला कळेल की हे ग्रंथ का लिहिण्यात आले. हे धार्मिक ग्रंथ नसून पॉलिटिकल ग्रंथ आहेत, जे प्रतिक्रांती करण्यासाठी निर्माण करण्यात आलेले आहेत, असे Babasaheb आंबेडकरांनी त्या ग्रंथाद्वारे दाखवून दिलेले आहे. मित्रांनो, Babasaheb आंबेडकर यांनी म्हणाले होते की Buddha आणि त्याचा धम्म हा ग्रंथ समजण्यासाठी क्रांती आणि प्रतिक्रांती, Buddha की कार्ल मार्क्स, हिंदुत्वाचे कोडे हे ग्रंथ प्रत्येक नवबौद्ध लोकांनी वाचणे गरजेचे आहे. जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती या ग्रंथाचे अध्ययन करत नाही तोपर्यंत त्यांना बौद्ध धर्म काय आहे तो नीट समजणार नाही. म्हणून बौद्ध धर्माचा अभ्यास करण्या अगोदर हिंदुत्वाचे कोडे, क्रांती आणि प्रतिक्रांती आणि Buddha की कार्ल मार्क्स या ग्रंथाचे अध्ययन करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांचे याच ग्रंथाचे विचारांचे आणि तथागत बुद्धांच्या धम्माचा आणि सम्राट अशोकांच्या विचारांचा प्रसार करण्याचे काम करत असतो. आपण जर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघितलात, ते व्हिडिओज व्हायरल होतील, लोकांना खरा इतिहास कळेल आणि बौद्ध धर्म प्रसार प्रचार होण्यास मदत होईल. ते आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. Jai Bhim, जय सम्राट अशोक.